नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या नारायणगावमध्ये कृषी प्रदर्शन महोत्सव सुरू आहे आणि त्यामध्ये जय हनुमान मशिनरी या स्टॉलला आपण व्हिजिट केलेली आहे. dugdha vyavsay शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि जर आपण हा dugdha vyavsay मोठ्या प्रमाणात वाढवला तर घरच्या घरी एवढ्या गायांचं 10-15 गायांचं दूध काढणं म्हणजे त्याच्या मागे गडी माणसं आले, भांडवल आलं, सगळ्या गोष्टी वाढतात. परंतु कष्टातून थोडंसं वाचायचं असेल तर आपल्याला जय हनुमान मशिनरी यांनी मशीनद्वारे दूध काढण्याचं एक सोपं तंत्र आणलेलं आहे आणि हे जे मशीन आहे आपल्याला जय हनुमान मशिनरीमध्ये मिळणार आहे. या संदर्भातची डिटेल माहिती आपल्याला सचिन सर देत आहेत, तर जाणून घेऊ त्यांच्याकडून.
रमेश, नमस्कार, मी रमेश मेंढे, जय हनुमान मशिनरी नारायणगावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण शेतकऱ्यांसाठी एक कष्ट कमी व्हावा, थोडा त्रास कमी व्हावा आणि चांगल्या प्रकारे शेती व्यवसाय करता यावा यासाठी दूध मशीन, चारा कटिंगसाठी कडबाकुटी मशीन अवेलेबल केलेली आहे. शेतकऱ्यांना काय होतं, विक्रीसाठी भरपूर लोक असतात, पण आपल्याकडं काय होतं आहे, ऑनलाईन मशीन भेटतात, उद्यानंतर त्याचे स्पेअर पार्ट भेटत नाही, सर्व्हिस भेटत नाही, भरपूर अडचणी येतात. त्या हिशोबाने आम्ही स्वतः त्याचे रिपेअरिंग झालं, स्पेअर पार्ट झालं, सर्व स्वतः अवेलेबल केलेत आणि शेतकऱ्यांना गोठ्यावरती जाऊन पूर्ण इन्स्टॉलेशन करून डेमो वगैरे देऊन कशी मशीन वापरायची, कशी हाताळायची ती सर्व माहिती देत असतो. प्लस बाबा त्यांच्याकडं गाई एक 2 गाई आहेत, 5 गाई आहेत, 10 गाई आहेत, 50 गाई आहेत, प्रत्येक गाईच्या हिशोबाने आपण त्यांना मशीन अवेलेबल करून देतो आहे, ती पण मुबलक रेटमध्ये. का बाबा 5 गायींसाठी आता ही आम्ही छोटी मशीन ठेवली, तिची MRP मार्केटमध्ये पाहायला गेलं तर 20,500, आपण ती शेतकऱ्यांना 17,500मध्ये इथे कृषी महोत्सवात डिस्काउंटमध्ये अवेलेबल केलेली. त्याचप्रमाणे अशी सिंगल बकेटची ही एक 10 गायींची मशीन आहे, आपण ती 24,500ची मशीन 20-21 हजारामध्ये अवेलेबल केली. म्हणजे एक मुबलक रेटमध्ये शेतकऱ्यांना परवडेल अशा रेटमध्ये आपण अवेलेबल केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी इथं पण भरपूर बुकिंग झाल्यात. अजून कुणाला घ्यायचे असेल तर आपलं शॉप आहे नारायणगावमध्ये, शॉपवरती व्हिजिट देऊ शकता आणि चांगली मशीन घेऊन आपले स्वतःचे थोडे कष्ट वाचवू शकता आणि चांगल्या प्रकारे हा दूध व्यवसाय करू शकता.
आपला पत्ता काय आहे सर नारायणगावमध्ये?
आपला पत्ता नारायणगावमध्ये टोमॅटो मार्केटच्या समोर पोलीस स्टेशनच्या बाजूला मांजरवाडी रोड या ठिकाणी आपण शॉप आहे आणि पहिली 1 नंबर शाखा आपली कारफाटा रांजणी या ठिकाणी आहे.
ओके, आता हा व्हिडिओ आपण आपल्या फेसबुक पेजला पोस्ट करणार आहेच.
हो हो
मला असं वाटतं की आमच्याकडून म्हणजे तुम्हाला फायदा व्हावाच, पण शेतकऱ्यांना सुद्धा फायदा व्हावा. जर हा व्हिडिओ दाखवला तुम्हाला कोणी तर त्यांना आहे त्या रेटवर अजून थोडा डिस्काउंट द्या शेतकऱ्यांसाठी. लय नाही पण
हो, नक्कीच. आपण आता प्रदर्शनाचा डिस्काउंट 4 दिवसांसाठीच ठेवला होता, पण आता तुमच्या ह्या व्हिडिओ पाहून किंवा कोण आपले चाहते किंवा फॉलोअर्स येतील त्यांना नक्कीच आपण ही ऑफर पुढं कंटिन्यू करू आणि ह्या डिस्काउंटमध्ये देण्याचा प्रयत्न करू.
हां हां हां, धन्यवाद सर. कारण आपण हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच बनवतो आहे आणि या व्हिडिओचा त्यांना फायदा व्हावा, आपला कंपनीचा सुद्धा फायदा व्हावा, प्रामाणिक येतो आहे म्हणून त्यांच्या फायद्यासाठी आपला शेतकरी राजा सुजल आणि देश सुजलाम सुफलाम व्हावा अशी प्रामाणिक इच्छा आहे, म्हणून त्यांना थोडा डिस्काउंट हा व्हिडिओ त्यांनी दाखवल्यावरती नक्की द्या.
ओके. हो हो, 100%. हो हो हो, 100%.
धन्यवाद सर, आपण खूप चांगली माहिती दिली.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.